नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण असहकार चळवळ या धड्यातील बऱ्याचशा मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे. यामध्ये गांधीजींचं दक्षिण आफ्रिकेतील कार्य, गांधीजींचं भारतात आगमन, सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान, चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, त्यानंतर अहमदाबादचा कामगार लढा, रौलट कायद्याविरुद्ध सत्याग्रह, जालियनवाला बाग हत्याकांड, त्यानंतर खिलाफत चळवळ, असहकार चळवळ, असहकार चळवळीची जी वाटचाल आहे त्या वाटचालीची आपण माहिती बघितलेली आहे. कशाप्रकारे असहकार चळवळीला काय झालेलं आहे, हिंसक रूप प्राप्त झाल्यामुळे महात्मा गांधीजींनी काय केलेलं आहे, ही चळवळ थांबवलेली आहे. पुढे आपण बघणार आहोत म्हणजे स्वराज्य पक्ष. राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना मांडली. 1922मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. बघा, स्वराज्य पक्ष म्हणजे राष्ट्रीय सभेमध्ये जे जे चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी काय केले, सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदेमंडळामध्ये काय केलेलं आहे, प्रवेश करण्याची कल्पना मांडली आणि 1922मध्ये काय झालेलं आहे, राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची काय केली, स्थापना केलेली आहे. 1923च्या निवडणुकीत मध्यवर्ती व प्रांतिक कायदेमंडळावर स्वराज्य पक्षाचे अनेक उमेदवार निवडून आले. यात प्रामुख्याने मोतीलाल नेहरू, मदन मोहन मालवीय, लाला लजपतराय, न. ची. केळकर यांचा समावेश होता. देशात जेव्हा राजकीय चळवळ थंडावली होती तेव्हा कायदेमंडळातील लढाई स्वराज्य पक्षाने दिलेली आहे. कायदेमंडळात सरकारच्या अन्याय धोरणाला त्यांनी प्रखर विरोध केला. भारतात भावी काळात जबाबदार राज्यपद्धती द्यावी अशी मागणी केली. 1923च्या ज्या निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीमध्ये काय झालेलं आहे, हा जो स्वराज्य पक्ष स्थापन केलेला आहे कशासाठी, कायदेमंडळात प्रवेश करण्यासाठी. या निवडणुकीमध्ये काय झालेले आहे, स्वराज्य पक्षाचे अनेक उमेदवार निवडून आलेले आहे. यामध्ये मोतीलाल नेहरू, मदन मोहन मालवीय, लाला लजपतराय, न. ची. केळकर अशा वेगवेगळ्यांचा समावेश आहे. आणि ज्यावेळी राजकीय चळवळ थंडावली होती तेव्हा कायदेमंडळातील लढाई स्वराज्य पक्षाने लढलेली आहे. म्हणजे कायदेमंडळात सरकारच्या अन्याय धोरणाला त्यांनी काय केला, प्रखर विरोध केलेला आहे आणि भावी काळात जबाबदार राज्यपद्धती द्यावी अशी त्यांनी काय केलेली आहे, मागणीसुद्धा केलेली आहे. भारतीयांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोलमेज परिषद बोलावली.
बोलवावी, राजकीय कैद्यांना मुक्त करावे यासाठी विधिमंडळात ठराव संमत करून घेतले. सरकारने स्वराज्य पक्षाचे बहुतेक ठराव फेटाळून लावलेले आहेत. बघा, साहजिकच या स्वराज्य पक्षाचे बरेचसे उमेदवार निवडून आल्यामुळे त्यांनी बऱ्याचशा मागण्या काय केलेल्या आहेत, धरून ठेवलेल्या आहेत. बऱ्याचशा मागण्या त्यांनी केलेल्या आहेत की भारतीयांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी गोलमेज परिषद बोलवावी, राजकीय कैद्यांना मुक्तता करावे, विधिमंडळात काय केलेलं आहे यासाठी ठराव मंजूर केलेले आहे, संमत केलेले आहेत. मात्र सरकारने स्वराज्य पक्षाचे बहुतेक ठराव काय केलेले आहेत, फेटाळून लावलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे या स्वराज्य पक्षाचं कार्य होतं. अशा प्रकारे स्वराज्य पक्षाने राजकीय चळवळ थंडावली असताना चांगली भूमिका बजावलेली आहे. पुढे आहे सायमन कमिशन. 1919च्या मॉन्टेस्गू चेम्सफर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या, त्यामुळे भारतीय जनतेत असंतोष होता. या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने 1927मध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. या 7 सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, म्हणून भारतातील राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, आता पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत म्हणजे सायमन कमिशन. 1919मध्ये सरकारने काय केले, मॉन्टेस्गू चेम्सफर्ड कायदा आणला होता. मात्र या कायद्यातील ज्या सुधारणा होत्या त्या असमाधानकारक होत्या, त्यामुळे भारतीय जनतेच्या मनात या कायद्याविरुद्ध असंतोषाची भावना होती आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनतेला शांत करण्यासाठी इंग्रजांनी काय केलेलं आहे, 1927मध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली काय एक कमिशन नेमलेली आहे. मात्र या कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता आणि त्यामुळे या कमिशनवर भारतीयांनी काय केलेलं आहे, बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढे बघा, 1928 साली सायमन कमिशन भारतात आले तेव्हा ज्या ज्या ठिकाणी ते गेले तेथे त्यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. सायमन गो बॅक, सायमन परत जा ह्या घोषणा देऊन प्रखर विरोध करण्यात आला. जे निदर्शन करणारे होते त्यांच्यावर लाठी हल्ले करण्यात आले. लाहोर येथे सायमन कमिशन विरुद्ध झालेल्या निदर्शनाचे नेतृत्व लाला लजपतराय यांनी केले. या निदर्शकावर पोलिसांनी लाठी हल्ला केला. सॉन्डर्स या उद्दाम पोलीस अधिकाऱ्याने लालाजींच्या छातीवर लाठीचे प्रहार केले. या हल्ल्यानंतर निषेध सभेत लालाजी म्हणाले की लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश समाजाच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे. पुढे काही दिवसातच लालाजींचं निधन झालेलं आहे. बघा, ही जी सायमन कमिशन होती यांच्यावर काय केलेलं आहे? बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. आणि 1928 साली सायमन कमिशन ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी लोकांनी जाऊन काय केलेले आहे? निदर्शनं केलेली आहे. आणि सायमन गो बॅक, सायमन परत जा अशा घोषणा देऊन त्याला काय केलेलं आहे? प्रखर विरोध केलेला आहे. साहजिकच इंग्रज सरकारने हे जे निदर्शन करणारे होते यांच्यावर काय लाठी हल्ले करण्यात आलेले आहेत. आणि असंच एक लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं चालू होती. यामध्ये पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि सॉट्स या उद्दाम पोलीस अधिकाऱ्याने लालाजींच्या काय केलेलं आहे? छातीवर प्रहार केलेले, लाठीने प्रहार केलेले आहे. त्यामुळे हल्ल्यानंतर जे निषेध सभा लालाजींनी जी निषेध सभा घेतली त्यामध्ये लालाजी म्हणाले की लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीने एक एक खिळा ठोकला जात आहे असे पुढे लालाजींनी सांगितले. आणि पुढे काही दिवसातच लालाजींचं काय झालेलं आहे? निधन झालेलं आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे नेहरू अहवाल. भारतातील नेते एकमेकांनी राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका भारत मंत्री बर्कनहेड यांनी केली. हे आव्हान स्वीकारून सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष पंडित मोतीलाल नेहरू हे होते. बघा, नेहरू अहवाल. भारतातील जे नेते आहे ते एकमेकांनी राज्यघटना करू शकत नाही अशी टीका कोणी केलेली आहे? भारत मंत्री बर्कनहेड यांनी केलेली आहे की भारतातील नेते आहे ते राज्यघटना तयार करू शकत नाही. आणि हे आव्हान स्वीकारून सर्वपक्षीय समिती स्थापन करून काय केलेलं आहे या करण्यात आले आणि या समितीचे अध्यक्ष पंडित मोतीलाल नेहरू हे होते. भारतामध्ये वसाहतीचे स्वराज्य स्थापन करावे, प्रौढ मतदान पद्धती लागू करावी, भारतीयांना मूलभूत नागरी हक्क द्यावेत, भाषावार प्रांतरचना करावी असे प्रस्ताव या अहवालात होते. या अहवालाला नेहरू अहवाल असे म्हणतात. म्हणजे पंडित मोतीलाल नेहरू यांना अध्यक्ष या समितीचं नेमण्यात आलेलं आहे. आणि भारतामध्ये वसाहतीचं स्वराज्य स्थापन करावे, प्रौढ मतदान पद्धती लागू करावी, भारतीयांना मूलभूत नागरी हक्क द्यावेत आणि भाषावार प्रांतरचना करावी असे बरेचसे प्रस्ताव या अहवालात होते. आणि म्हणून या अहवालाला नेहरू अहवाल असे म्हटले जाते.
पुढे बघा, 1929 अखेरपर्यंत सरकारने नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर सविनय कायदेभंगाचा लढा सुरू करण्याचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर 1929च्या डिसेंबरमधील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भरलेले लाहोर अधिवेशन ऐतिहासिक ठरलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे हा नेहरू अहवाल तयार झालेला आहे आणि 1929 अखेर सरकारने जर नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर सविनय कायदेभंगाचा लढा सुरू करण्याचा इशारा दिलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर काय झालेलं आहे, 1929च्या डिसेंबरमधील काय झालेलं आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भरलेलं लाहोर अधिवेशन काय झालेलं आहे, ऐतिहासिक ठरलेलं आहे. बघा, आता हा अधिवेशन ऐतिहासिक का ठरलेलं आहे, त्यामागचं कारण आहे या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघणार आहोत तो म्हणजे शेवटचा मुद्दा, पूर्ण स्वराज्याची मागणी. वसाहतीचं स्वराज्य हे आतापर्यंत राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट अनेक तरुण कार्यकर्त्यांना मान्य नव्हते. पंडित जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे पूर्ण स्वराज्याची मागणी करणाऱ्या तरुणांचे नेते होते. या तरुण गटाच्या प्रभावामुळे राष्ट्रीय सभेच्या लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर करण्यात आला. बघा, वसाहतीचे जे स्वराज्य आहे, आतापर्यंतच्या बरेचसे राष्ट्रीय सभेचे जे उद्दिष्ट आहेत त्यातील अनेक तरुण कार्यकर्त्यांना ते मान्य नव्हतं आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांनी पूर्ण स्वराज्याची मागणी करणाऱ्या तरुणांचे ते प्रमुख नेते होते आणि त्यांच्या प्रभावामुळे काय झालेलं आहे, लाहोर या ठिकाणी जे अधिवेशन भरलेलं आहे या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आलेला आहे. या ठरावाद्वारे राष्ट्रीय सभेने वसाहतीचं स्वराज्य हे उद्दिष्टांचा त्याग केला. यामुळे भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य हे राष्ट्रीय चळवळीचे ध्येय बनलेलं आहे. 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकवला व 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. ब्रिटिश सत्तेपासून भारताला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा अहिंसक मार्गाने चालवण्याची प्रतिज्ञा 26 जानेवारी 1930 रोजी देशभर करण्यात आली. त्यामुळे देशात सर्वत्र चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघा, हा पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केल्यानंतर काय झालेलं आहे, जे स्वराज्याचे उद्दिष्टांचा काय केलेला आहे, त्याग केलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये हेच काय झालेलं आहे? स्वातंत्र्य हे राष्ट्रीय सभेचं चळवळीचं काय ध्येय बनलेलं आहे. आणि म्हणून 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर काय केलेलं आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा तिरंगा ध्वज फडकवलेला आहे आणि 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळण्यात यावा असं ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ब्रिटिशांच्या अन्यायकारी सत्तेपासून भारताला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा अहिंसक मार्गाने चालवण्याची काय केलेली आहे? प्रतिज्ञा 26 जानेवारी 1930 रोजी देशभर करण्यात आलेली आहे. त्यामुळे पूर्ण देशभर एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा प्रकारे आपला हा धडा संपलेला आहे.